नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या चार डिसेंबरच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतने स्वप्न पाहिली होती तुझ्यासाठी किती छान साधा विचार केला होता की जोपर्यंत तू गाण्यात तयार होत नाही, जोपर्यंत तुझा आवाज पक्का होत नाही तोपर्यंत त्या सावलीच्या आवाजाचा वापर करून घ्यायचा आणि नंतर तुझा आवाज एकदा पक्का झाला मग तुझी ओळख जगाकडे गायिका म्हणून करून द्यायची. पण तू नाही, तुला कशाची काही पडलेलीच नाहीये. मी एकटी मरते इथे आणि तुला स्वतःच पडलेलं आहे. तारा जगन्नाथकडे तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ जर आउट केला ना त्याने फक्त तुझंच करिअर नाही जाणार, फक्त माझे स्वप्न पण धुळीला मिळतील. अगं हे घर, नाव, पैसा, वैभव हे सगळं मातीत निघून जाईल, तुला कळतंय का? अगं तू हा सगळा विचार करायचा सोडून हे काय करतीयेस? तारा म्हणते, हो का, सगळं मीच करते का? अगं आई, मी तुला लहानपणापासून सांगत आले होते की मला गाण्यात इंटरेस्ट नाहीये, पण तरी पण तुझा हट्ट होता का मला गायिका बनवण्यासाठी? का हट्ट होता तुझा? अगं माझी काहीतरी वेगळी स्वप्न होती, पण नाही, तुला फक्त तुझं स्वप्न पूर्ण करायचं होतं. घे आता. मग भैरवी ताराच्या जोरात एक कानाखाली मारते आणि ती म्हणते, असं बोलतेस का पुन्हा? असं माझ्याशी बोलायचं नाही. हे असले शब्द पुन्हा जर तोंडातून निघाले ना तर जीव घेईन तुझा, कळलं? आणि तो जगन्नाथ तो काहीही माझं बिघडवू शकत नाही, कारण मी भैरवी वजे आहे आणि मी कोण आहे, माझी परंपरा काय आहे, माझा घर काय आहे त्याला अजून काहीच माहिती नाहीये. त्या जगन्नाथकडून तो व्हिडिओ कसा काढायचा ना ते मला चांगलंच माहिती आहे. आणि तोपर्यंत ऐरागैरा विचार मनात आणलास ना तर मी तुला संपून टाकेल असं म्हणून भैरवी तिथून निघून जाते. तारा विचार करत असते तर इकडे सावली चंद्राशी बोलत असते आणि आई तिथे येते. आई म्हणते, साऊ अगं सासरच्या आठवण येते का? नव्याची आठवण येते का? छान छान. सावली काहीच बोलत नाही. आई तिला साड्या देतात आणि म्हणतात, साऊ अगं माहेरच्यांकडून माहेर वाशीन म्हणून या साड्या आहेत, आमची ऐपत नाहीये ग बाळा, पण ऐपतीप्रमाणे आम्ही जेवढं जमेल तेवढं तुला देतोय, गोड मानून घे, नेशील ना या साड्या? सावली म्हणते, अगं आई परवापर्यंत मी या घराचा भाग होते ना, अगं काल माझं लग्न झालं तर तू हे असं बोलतेस? आई असं नको बोलूस, कितीही झालं ना तरी मी या घरची आहे. आई म्हणते, बाळा आता रडू नकोस, चल सुखाने हस्त संसार करायचा या, चल आता झोपायला ये, मी अंतरून टाकते. आई निघून जातात आणि सावली विचार करत असते, कसला सुखाचा संसार, तिथे कोणी मला स्वीकारला सुद्धा नाहीये आणि इकडे कुणाला सांगू शकत नाही, यामुळे ती खूप उदास झालेली असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सावली तुळशीची पूजा करत असते आणि तेवढ्यात दारात भैरवी आणि तारा येते. भैरवी सावली जवळ येते, भैरवी सावली जवळ येते आणि सावलीला म्हणते, ब्री आहेस ना बाळा, तू कसं आहे सासर तुझं छान आहे ना? सावली काहीच बोलत नाही, ती फक्त भैरवीकडे बघत असते. भैरवी म्हणते, बाळा तुला प्रश्न पडला असेल ना मी इथे काय करते. पण साऊ आता तू हिंदळे कुटुंबाची सून झाली आहेस, त्या महालात गेली आहे, तू तुझ्या जबाबदाया विसरली असशील, पण मी माझ्या जबाबदाया विसरलेले नाही. अगं मला तुझ्या कुटुंबाची काळजी वाटते आणि मी इकडून जातच होते म्हणून म्हटलं जाता जाता अप्पूची चौकशी करून जावं. कसं आहे ना, मला अजूनही तुमच्या कुटुंबाची काळजी वाटते. तू जरी मेहंदळेची सून झाली, तिकडे महालात जरी गेलीस ना तरी साऊ बाळा तुझ्या जबाबदाया काय आहेत, तुझी कर्तव्य काय आहेत हे विसरू नको. तुझ्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, आठवतन्य ना तुला? कोणती जबाबदारी असं म्हणून भैरवी सावलीचा हात तिला पुढे करून दाखवते आणि आणि हातात बांधलेला धागाही दाखवते. सावलीला आठवत की तो करार केला होता, शब्द दिला होता आणि आवाज गहाण ठेवला होता. भैरवी म्हणते, बाळा हे बघ, तू जरी त्या मेहंदयांची सून झालीस, मेहंदयांच्या घरात जरी गेलीस ना तरी तुझी इथे काही कर्तव्य आहेत आणि ती कर्तव्य तुलाच पार पाडावी लागतील. म्हणून तुला सांगते, ताराचं गाणं काही बंद होणार नाहीये, म्हणून तुझी गरज लागणार आहे, मी सांगेल तेव्हा यायचं. भैरवी निघून जाते आणि सावली या सगळ्याचा विचार करत असते. तर मेहंद्यांच्या घरी सगळे नाश्ता करायला बसलेले असतात, सगळे कामाबद्दल बोलत असतात. ऐश्वर्या म्हणते, मॉम मला एक विचारायचं होतं, म्हणजे आता सारंगचं लग्न झालं म्हणजे सगळ्या गोष्टी आता ट्रॅकवर येतील का नाही? तिलोत्तमा म्हणते, हे काय विचारतेस ऐश्वर्या तू, अगं सारंगच्या लग्नाचा आणि आपल्या कामाचा काय संबंध आहे? आणि तुला माहिती आहे हे लग्न कोणत्या परिस्थितीत झालं ते? हे लग्न लग्न मी लग्न म्हणून मानत नाही, हे लग्न फक्त बाहेरच्यांसाठी एक दिवा म्हणून आपल्या घरात त्या लग्नामुळे काही परिणाम पडणार नाही. सोहम म्हणतो, पण मॉम ती कधी ना कधी येईलच ना सावली. तिलोत्तमा म्हणते, ज्या घरात तिला अशी वागणूक मिळते ना त्या घरात ती पुन्हा चुकून पण येणार नाही, माझी खात्री आहे. तर इकडे सावलीच्या घरी सगळेजण बोलत असतात आणि आई तेवढ्यात तिथे येतात. आई म्हणतात, अहो सावलीला घेऊन जायला किती माणसं येणार आहेत ते विचारून घ्या ना. मग तसा स्वयंपाक करायला सावलीचे बाबा चंद्रकांतला फोन लावतात आणि ते चंद्रकांतला म्हणतात, अहो सासरकडून काही मंडळी येत असतात ना मुलीला घ्यायला, ती रीत आहे ना, मला कोण कोण येतंय तेवढं सांगाल का? चंद्रकांत फोन स्पीकरवर टाकतो आणि म्हणतो, पुन्हा एकदा बोलाल का? सावलीचे बाबा म्हणतात, अहो सावला घ्यायला तुमच्याकडून किती लोक येणार आहेत, म्हणजे तशी रीत असते म्हणून विचारलं. चंद्रकांत म्हणतो, मी आलो असतो पण मला काम आहे म्हणून सोहम आणि बलू येतील, चालेल ना? सारंगचे बाबा म्हणतात, हो चालेल. ते फोन ठेवून देतात. चंद्रकांत म्हणतो, सोहम बलू तुम्ही जायचन्य निघा, चला आवरा लवकर. चंद्रकांत खूप खुश असतो तर तिलोत्तमा खूपच चिडलेली असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.